राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. सकाळी सकाळी एकनाथ शिंदे साहेबांनी आज पत्रकार परिषद घेऊन मराठा समाजांच्या सर्व मान्य पुन्हा एकदा मान्य केलेत आणि ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत अशांना तर आरक्षण मिळणारच आहे OBCमधून, पण ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत ना अशासाठी 22 फेब्रुवारीला ते विशेष अधिवेशन बोलवून एक नवीन कायदा तयार करणार आहेत आणि त्या कायद्यानुसार ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत अशा सर्वांना आरक्षण मिळणार आहे. तर सर्वप्रथम सर्व मराठा समाजाचं जे जे या आरक्षणासाठी झगडलेत, प्रयत्न केले, संघर्ष केला अशा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि सर्वांना शुभेच्छा खूप खूप की इथून पुढचं त्यांना परत संघर्ष करावा लागणार नाही ह्या गोष्टींसाठी. राहिला विषय धनगर समाजाच्या आरक्षणाचा, तर धनगर समाजाच्या आरक्षणाबद्दल आज हायकोर्टामध्ये पाठीमागच्या 2-4 दिवसापूर्वी एक निकाल झाला होता, सुनावणी झाली होती. त्या सुनावणीचा निकाल आज दुपारी 3 वाजता लागणार आहे. तर त्याच्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, काय निकाल येतोय, कोणाच्या बाजूने येतोय. पण माझी विनंती आहे सरकारला आणि आपल्या सर्व समाजाला, धनगर समाजाच्या सुद्धा तरुण मंडळींना की निकाल कुठल्याही बाजूने असू दे, आपल्या बाजूने असेल तर अतिउत्तमच आहे, जरी आपल्या बाजूने नसेल तर संघर्ष करायची तयारी ठेवा, कारण संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. आज मराठा समाजाला जरी आज आरक्षण मिळालं असेल तर त्यांच्याकडून आपण खूप काही गोष्टी शिकण्यासारखे आहेत. त्यांनी युनिटी दाखवली, एकी दाखवली आणि त्यांचा आजचा संघर्ष नाही आहे किंवा एका रात्रीमध्ये मनोज जरांगे साहेबांनी उपोषण केलं आणि अन्न पाणी सगळं सोडल्यानंतर त्यांनी लगेच त्यांच्या मागण्या मान्य झाल्या, हा विषय नाही आहे. गेल्या 7 ते 8 महिन्यापासून ते लगातार कंटिन्यू उपोषण करतायत, सभा घेतायत, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना भेटतायत, लोकांना जागृत करतायत, जे आज आपल्या समाजामध्ये ही गोष्ट करणारा कुठलाही नेता नाही आहे, है ना. बाकी धनगर समाजाच्या निकालावरती जे काही उत्तर येईल त्याच्यावरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे धनगर समाजाबद्दल. हा व्हिडिओ मराठा समाजासाठी होता. मराठा समाजांचं पुन्हा एकदा अभिनंदन, शुभेच्छा त्यांना सगळ्यांना. आणि मनोज जरांगे साहेबांनी उपोषण सोडावं आणि परत जर नाही यांनी दिलं तर परत आपण आंदोलन करू, परत सगळ्या गोष्टीत. मी पहिला पण एक व्हिडिओमध्ये बोललेलो की आपला जीव जर गेला तर त्या गोष्टी जरी मिळालं तरी, बघा जीव गेल्यानंतर जर काही मिळालं तर त्या गोष्टीचा फायदा आपल्याला काही मिळणार नाही किंवा प्रत्येकाच्या मनामध्ये तर दुःख असेल की आमचा गड गेला पण सिंह, गड आला पण सिंह गेला, अशी पुनरावृत्ती होऊ नये ह्या गोष्टीची. म्हणून मनोज जरांगे साहेबांनी उपोषण सोडावं. सरकार देण्याच्या भूमिकेत आहे, आरक्षण देण्याच्या भूमिकेत आहे आणि त्यांनी पुन्हा आज एकदा सिद्ध केले. आणि मला वाटतंय की सरकार देण्याची त्यांची मानसिकता, आरक्षण देण्याची सरकारची मानसिकता आहे, तर कृपया करून आपण उपोषण सोडावं आणि इथून पुढची रणनीती काय असेल, कशी असेल त्याच्याबद्दल आपण आता विचार करायला पाहिजे. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.